अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव. सज्जन हो, आज सव्वीस ऑगस्ट. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबांचे सुवचन म्हणजे आपल्या कामाची किंमत करणारा परमेश्वर असतो. अशा व विविध श्री गुरूंच्या वाक्यावरती प्रवचन ऐकण्यासाठी यशवंत प्रसाद चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. म्हणजे दररोज नित्यनियमाने आपल्याकडे प्रवचन येतील. आजचे वाक्य म्हणजे आपल्या कामाची किंमत करणारा परमेश्वर असतो. यावर श्री महाराज म्हणतात, सुनेच्या कामाची किंमत सासूला नसते, कामगाराच्या कामाची किंमत मालकाला नसते. समाज उपयोगी काम केले तरी कौतुक समाजाला असेलच असे नाही, उलट त्यात विरोधी मतवाले उभे राहतील. बरोबर असलेल्याचा उल्लेख सुद्धा करणार नाहीत, पण तुमच्या कामातील चुका समाजात सांगत बसतील. कामाने तू पुढे जातोयस ना, मग त्या त्यात आडकाठी घालतील. मात्र तू एकच लक्षात ठेव, तुझ्या चांगल्या कामामुळे जर तुला विरोधक झाले असतील तर चांगलेच आहे, त्याच्यापेक्षा तू त्यांच्यापेक्षा तू श्रेष्ठ आहेस. यासाठी दुःखी कष्टी न होता ती सेवा तशीच सुरू ठेव. एक ना एक दिवस तुझाच आहे. शिवाय तुझ्या कामाची किंमत कोणाला नसली तरी किंमत करणारा तो परमेश्वर आहे. त्याच्याकडे सर्वच नोंद आहे. अल्लाह के घर देर है अंधेर नाही, याची पोच पावती तुला आज ना उद्या प्राप्त होईल व त्या परमेश्वराच्या दातृत्वापुढे नतमस्तक होशील. अर्थात ही गोष्ट शतप्रतिशत सत्यच, कारण ती सत्य गुरुरायाने सांगितलेली आहे. मग सांगा, सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर खालची कोर्टे काय कर काय करतील? सद्गुरूच्या कृपेने मिळालेली ही सेवेची संधी आहे. सेवेचा आजचा सूर्योदय वाया घालवलास तर उद्याच्या सूर्योदयापर्यंत तुला थांबावे लागेल. जीवात जीव आहे तोपर्यंत सद्गुरू सेवेत घालवायचा ही सेवा संधी श्री गुरूंनी दिलेली आहे. त्यात आळस करू नकोस, तर ती हावरटासारखी कर. आपण चालतोय ती वाट एक निष्ठेने चालावी, येणाऱ्या अडथळ्याची पर्वा करू नये. ही लढाई प्रतिष्ठेची करून भाकड ओझे वागवणे योग्य नाही.
आपले ओझे आपणच वागवायचे. दुसऱ्याची थोडी झालेली मदत लोक बोलून दाखवितात. आपण आपले ओझे वाहून आपले आपण स्वप्न पुरे करायचे. जीवन प्रवास खडतर असल्यावर आपण काळजी घेतो, त्यामुळे घसरून पडण्याची भीती नसते. काम करीत राहायचं. कामातच राम आहे, रामातच काम आहे हा विचार थोर आहे. मुळात काम करणे हाच उद्देश ठेवा, त्यात मान अपमानाची चिंता विचार नकोच. कर्तृत्वापुढे रंग, रूप, वय, गोत्र, लिंग, वर्ण याचा विचार नसतो. तिथे यश प्राप्त झाले की हा भेद अभेद गौण होऊन जातो. तिथे फक्त कार्य करायचे. एक एक पाऊल पायथ्यापासून चढत शिखर गाठतो तो सर्वश्रेष्ठ ठरतो, कारण त्याने ऊन, वारा, पाऊस, प्रतिकूल गोष्टीवर मात केलेली असते. वैज्ञानिक एका दिवसात तयार होतो का? साधू एका दिवसात तयार होतो का? अख्खी भाकरी एकदम खाता येते का? त्यासाठी वेळ संयम ठेवावा लागतो, तरच अत्युच्च शिखर गाठता येते. या साऱ्यांची नोंद भगवंताकडे असते. प्रत्येक गोष्टीला त्याचे साक्षीत्व असते. देवाने तुले तुला शाबासकी दिल्यानंतर आणखी काय हवे आहे? मात्र एकच लक्षात ठेव, चळवळीचे सामर्थ्य कर, सामर्थ्याची चळवळ कर, तरी अधिष्ठान भगवंताचे ठेव. त्यामुळे कर्तृत्वाचा अभिमान व नाहक अहंकार वाढणार नाही. भगवंत आशीर्वाद कार्यात लाभल्यावर वेदनांची सुद्धा नोंद भगवंत घेत असतो. उणीवा जमेची बाजू लक्षात घेऊन तो आशीर्वाद देतो. कोणी चिडविले डिवचले तरी तो संयमन शिकवित असतो. त्यामुळे सत्याचा आधार आपणास निर्भय बनवतो. चिंता, विचार, मनस्ताप यावर तोच औषध काढतो. कार्य सात्विक, तुम्ही सात्विक, परिणामी कार्याचा प्रभाव, स्वभाव व त्याचा अंतिम प्रभाव दीर्घकाळ टिकतो. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.